हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज आपला दुसरा दिवस आहे कोकणातला, आपल्या गावचा. सगळ्यांना सुप्रभात. झाला चहा नाश्ता वगैरे आताच झाली आहे. आजच्या दिवसाचा काय प्रोग्राम आहे अजून तर काय प्लॅनिंग नाही आहे. बघूया आज काय काय करायला मिळणार आहे, काय काय तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला आजच्या दिवसाचा व्हिडिओ सुरू करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ सकाळ.
अजून कर, अजून कर. बाबू ये देख, ये भी आ रही है, ये भी आ रही है. हम्म.
आता पाटी लागले ती राहणार आहे. शुभ्रा गेले पुढे. चला आज जाऊन येऊया वरती रानात. आपल्या जांबीच्या इथं जायचं आहे. बघूया काय कसं काय जांबी वगैरे असतील तर घेऊन यायच्या. काय साफसफाई करायची तर साफसफाई करूया.
टाकतेच ना.
पाऊस अजून हवा तसा लागला नाही आहे, पातेरा तसाच आहे.
पप्पा
हे आपल्या इथलं आहे.
काका ओ मम्मी बोल.
हां हां दीदी रस्ता माहिती आहे ना? हां.
शुभ्राचं मस्त आपला कांदे बटाटे आहेत. अबडी चल पट. शुभ्रा पहिल्यांदा येते ना शुभ्रा वरती रानात.
हे कसली गेलं रे छोटी झाड? ते आलीच आहे ना
हम्म.
तिथे मस्त अंगण जमली मग. नंतर नाही जायचं अगोदर.
शुभू आली शुभू.
हे नाही गेला तो.
पातेरा गेलाय नाही ना वाहून.
हम्म.
ते बघ पाणी है ना, पाणी ते बघ पाणी पडते ना.
पाणी
हे बघ ते बघ सफेद सफेद आवाज येतो ना पाण्याचा. पण काय चालतंय?
कुठे
हो हा इथेच आमचं हा वाटून गेला
पाणी? पाणी
हम्म
इथेच आहे.
कुठला पाणी आला?
पाणी आला, पाऊस, पावसाचं पाणी
कुठे आला? कुठून आला?
एवढाच रानात जाताना बघ आधी तू
तिकडून वरून येतो.
बोलून
हा वरून पाणी येतो.
खाली होती झाडाखाली
बोलून
हम्म
तू वाटे
कुठे बोलून
दाखवतोच.
हम्म.
तिथून
हम्म
नवीन लोक त्याला पण ना ते
हे बघ पाणी पडते तिकडे जास्त आहे ना.
नाही मग इकडे तिकडे तिकडे नाही पाणी जास्त.
हा
तिथे पण जास्त.
मग आपण पावसातून यायचं का?
ही सुरुवात आहे ना.
आपण कधी यायचं पावसात ना?
वा,
आता जोरात पाऊस असला तर पाणी जास्त असतं.
सगळे भीती दिसतात.
पाणी घ्या, थंड थंड पाणी.
इकडे घेऊन गेलो
चढणार कशी मी रे देवा.
ते पेपर भिजले.
हा बघ पाणी
माझी चप्पल
मस्त आहे ना.
वरती भेटतो.
हम्म येताना बघूया. इथून वर जायचं आहे, बाकी सगळे पुढे गेले. इथून आलो आता वर. तिथे मुंगूस होता एक, गेला वाटतं तो, चावूल लागले पळाला. चला जांबी मोडले आहेत सगळ्या. जांबी बोलू मोडले आहेत.
कोणाचं ते? हे कोणाचं?
चल नानी चल. यांचं आहे, कालिनीवाल्यांचं.
आणि थांब जरा. हं, हं. हे घे पकड, हे बाबा. बस इथे. अरे वा, आपण कुठे आलो? वलती आलो आपण जंगलात. बाबूची पाय ओले गुंडली ना थोडी.
पाय बाहेर ठेव.
बाबू फोन आहे बघा पहिल्याच खिशात.
हा ना, वेलीने बँड केला ना खाली वेलीने जाम
हम्म.
काजू टाका काढा.
रुजले ना खातो.
आणि
आई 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 बाबा आई काय कर. हा इथे आहे नेटवर्क आहे. हा इथे वरती येतो नेटवर्क.
चांगलं इकडे तो टावर बसवला लागतो.
चला, नेटवर्क ऑन.
या बघ बाबू
तिथे आहे
कोणा
मच्छर ती तुमचा.
नेटवर्क ऑन झाला आहे. ही आपली बाग आहे. काजूची झाडं झालेत बऱ्यापैकी मोठी. काय काय झाडं तोडली आहेत. हे वानर येतात ना, ते सपोर्ट लावलं आहे. माकडांनी तोडले सगळे.
हा नेट संपव. अहो टाटा प्लेचं रिचार्ज करायचंय काय?
हा काय?
त्यात पाणी साचतं.
हां, वरून पाणी येतं ना असं वाहत वाहत,
म्हणजे आपलं असं आहे ना तिथे घसर
हां ते साचून राहतं. मग पाणी जमीन भिजली भिजत राहते ना, भिजून राहते, जास्त पाणी हे नाही होत. हा काय नेटवर्क तर येतोय, टिटिव टिटिव चालू काय झालं.
असा तर हा
असं फुललं पाहिजे झाड.
म्हणजे म्हणजे ते तसे
हे कसे एक इकडे एक इकडे गेलं आहे, असं झालं पाहिजे, असं फुलला, असं असा खालून फुलला पाहिजे झाड.
हा म्हणजे असा
हां, हा कसा फुलला आहे असा.
ह्याला मला जरा जास्त वाटतं, त्यामध्ये तो जास्त जास्त फांद्या नाही आहेत.
हम्म. हम्म. शेंडा मारला पाहिजे.
हम्म. आपलं हे कुठलं झाड आहे?
आणलंय नाही काय ना आपण.
हे कोणी झाड
हे खैराचं झाड बोलतात,
म्हणजे ते कसं
खैर खैर असे काटे असतात त्याला.
ते काट्याने लागतं.
हम्म. हे महाग विकायचं मग महाग असतं हे भरपूर, असं पण मोठा पाहिजे ते.
किती म्हणजे हा पूर्ण अख्खा झाड विकला तर किती?
हम्म. पण सरळ सरळ असेल ना तर टाटा स्कायचा प्रॉब्लेम आहे वर.
हा
हे रिचार्ज या महिन्यात केलं आहे तरीसुद्धा परत रिचार्ज करायला सांगते. आलो ना नी. इकडे हा एक प्लॉट आहे, इकडे लागू शकतात. बघूया, ही ऑलरेडी आहेत, ही सगळी खैराचीच आहेत. आपल्याला आता बघूया कुठली झाडं काजूचीच लावायची का आणखी कसली लावायची. आपल्याला फणस पण लावायचा आहे, एखादा कापा फणस. बघूया, पावसाला सुरुवात झाली, पण छत्रीत जाऊया, भिजायचा काय प्रॉब्लेम हे नाही आहे. मच्छर खूप आहे, तरी तात्याने म्हणत होते वरती जात आहे तर मच्छर खूप आहे. हे बघा
काय रे? अरे यार, तू काय करतो?
इथे खड्डा वाढायला पाहिजे.
तुला सारं सारा.
ते खड्डा पडायला पाहिजे डोळ्यांसाठी.
सगळ्यांची काय गडबड चालू.
अरे हा बाबू, इकडे बघ.
नको रे तुला काय सांग.
बबडी
हा.
पाऊस आलाय.
पाऊस आला रे. आता चालू आहे वरून रानातून. जागा वगैरे दाखवली तुम्हाला. आपल्याला झाडं लावायची आहेत ती बघूया उद्या. उद्या गेलो तर जाऊ आपण झाडं आणायला. तिकडेच दाखवेन तुम्हाला आपण कसली कसली झाडं घेणार आहोत. फणस तर घ्यायचं आहे, कापा फणस तर घ्यायचंच आहे, कारण कापा फणसाचं एकही झाड नाही आहे. एक झाड तर लावायचं आहे काप्या फणसाचं. बाकी बघूया, काजूची थोडी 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 घ्यायची. उद्या जाऊ. इथे कोंडियातच जायचं आहे, जवळच आहे, लांब नाही जायचं आहे. आज ॲक्च्युली पाऊस लागला आहे पण जास्त लागला नाही आहे, त्याच्यामुळे पातेराणी खूप आहे. लहान मुलांना न्यायचा सोय नाही आहे, कारण वाटच धड नाही आहे ना या वाटेतून. हा आता मळीत कुठून वाट कुठून आहे? खालून. चला दाखवतो. तिकडे तात्यानी आणि झाडं लावलेत जांबीची, मला दाखवतो. चला. हाय, येते तू? ही बघा, ही नवीन पाहुणी आहे, त्रिशा. हाय. हे जे आहे ना हे फ्युचरमध्ये चेंज करायचे. ॲक्च्युली आपण सांगणार होतो मोठा गेट करायला, पण गावचे मिस्त्री तुमचं कधी ऐकत नाहीत, ते त्यांच्या मनाचंच करतात. त्यांना सांगितलं होतं मोठा गेट हवा आहे आम्हाला. कशाला हवा आहे मोठा गेट, काय करायचं आहे?
हे बघा इतकं तुटलं.
पूर्वा पण येते.
कुठे त्यांचं माझ्या बाबांचं ते
हे काय ते समोरच लावलेत ना. <laughs> गेला. इकडे जांबी लावलेत.
सही आहे. ज्या पूर्ण त्यांचा इथपासून तिथपर्यंत
हां,
ही दो म्हणजे की दोघांच आहेत त्याने
इथे आंबा आहे,
आंबा पण आहे तिथे पण आंबा आहे.
इथे एक आंबा लावलाय, इथे एक आंबा लावलाय. म्हणजे कलम, कलम आंब्याचं कलम, हापूस.
ते ते फणसाचे फणस ते आहेत ना.
हां, तो फणस आहे, काजू आहे.
आणि हे सगळे काजू आहे, जांभळे
इकडे हे आहेत ते कप पत्र्याचे हे आहेत, हुक आहेत ते.
ते ह्याला काढा त्यांनी हे बनवलं आणि पकडायला.
हे देवघर आहे.
बाबा पप्पा इकडे पप्पा आपण बंद करून का ठेवतो?
बंदच ठेवतात, उघडं कशाला ठेवणार? कुत्री पित्री जातात, मांजरं जातात ना आत.
कोणचा आहे हे लोकांचं हे लोकांचं आहे.
आपल्या सगळ्यांचं आहे ते.
हे तर सगळं तिकडचं आहे.
हां, इकडे आपलं घर बाजूच्या मळीत.
पप्पा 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 पप्पा.